नमस्कार, Recipes With Taraमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. त्याचा आज आपण आहे ना काकडीपासून ना खूप छान अशी टेस्टी ना कोशिंबीर बनवणार आहे. त्याच्यामध्ये एक दोन मी शेंगदाणे वेगळे पद्धती टाकून केली, कारण त्याच्यात काही कोणी शेंगदाण्याचं कूट टाकत नाही, पण मी टाकले, खूप छान लागती. तुम्ही पण नक्की करून बघा. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करू रेसिपीला. तर आपल्याला कोशिंबीरसाठी लागणारे साहित्य पाहू. इथे मी दोन काकड्या आहे ना स्वच्छ धुवून त्याचे सालं काढून घेतले आणि इथे ना एक वाटी शेंगदाणे अशी क कमी गॅसवरती भाजून खरपूस चांगले आणि त्याचा कूट करून घेतलेला आहे. एक वाटी मोठे बाउल भरून दही घेतले. इथे पिठी साखर घेतली दोन चमचे, चवीनुसार मीठ घ्यायचं आणि एक हिरवी मिरची कट करून घेतली. तर मी काकडी अशी बारीक कट करून घेतली आणि चॉपरमध्ये अशी टाकून हे करून, तुम्ही चॉपर नसेल तर बारीक एकदम कट करून घेऊ शकता, नाही तर मग किसून पण घेऊ शकता किसणीनं. चॉपरने कसं एकदम बारीक एक साईज होऊन जाते त्यामुळं. तर मी काकडीने एकदम अशी चॉप करून घेतली बारीक. आता त्यामध्ये आपण दही घालून घेऊ. ही कोशिंबीर ना खूप छान अशी होती खायला पण. आणि आता दही आणि काकडी मिक्स करून घेतली. यामध्ये यामध्ये आपण पिठी साखर, मीठ आणि एक मिरची कट करून घेतली ती टाकू. तुम्ही जर लहान मुलं खाणार असेल तर मग मिरची नाही टाकली तरी चालेल, तशी पण छान होती. आणि नाहीतर मग निवडून पण आपण ती काढून टाकू शकतो. हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपण आहे ना हा शेंगदाण्याचा कूट करून घेतलाय ना, हा टाकायचा. हा शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे ती एवढी क्रंची, एवढी भारी ते दाताखाली शेंगदाणे आले ना खातानी तर खूप छान अशी लागते. तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर भेटू अशा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.